नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी इतिहास या विषयाच्या संदर्भातील संकल्पना चित्र पूर्ण करा या प्रश्नाच्या संदर्भातील महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, यापूर्वी आपण नकाशावरती आधारित प्रश्नांचा अभ्यास केला होता. तो प्रश्न अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण सर्वच विद्यार्थ्यांना सहज त्यामध्ये प्रश्न सोडवता येतात आणि 5 गुण त्या प्रश्नाला आहेत, ते 5 गुण मिळवता येतात. आज आपण 12वी बोर्ड परीक्षेसाठी इतिहास या विषयातले संकल्पना चित्र पूर्ण करा ह्या प्रश्नाचा अभ्यास करणार आहे, यामध्ये प्रकरणानुसार आणि आत्तापर्यंत आलेल्या प्रश्नपत्रिकेमधल्या प्रश्नांचाही या ठिकाणी विचार केलेला आहे. तर चला पाहूयात कोणते महत्त्वाचे प्रश्न आहेत की ज्यांचा अभ्यास आपल्याला करून जायचा आहे. इतरही संकल्पना चित्रे तुम्ही अभ्यासू शकता, परंतु आपण महत्त्वाचे जे प्रश्न आहेत की ज्यांचा विचार करून ते प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत. संकल्पना चित्र पूर्ण करा 4 गुणांचा प्रश्न आहे. यामध्ये पहा, भौगोलिक शोध जे आहेत त्याच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. संकल्पना चित्र पूर्ण करा म्हटलं जाऊ शकतं. त्याचे जे शोध आहेत ते कोणी लावले ते आपल्याला दिलेले आहेत, पण शोध कोणते ते आपल्याला चौकोनामध्ये लिहायचे असतात. तर हा एक प्रश्न आहे. त्यानंतर वसाहतवाद फोफवण्याची कारणं, जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही अभ्यासलेले असतील त्या प्रश्नांचाही काही वेळेस असंच संकल्पना चित्रामध्ये समावेश केला जातो. तर तेही कारणं तुम्हाला बरीचशी कारणं असतात, 4 आपल्याला गुणांसाठी 4 कारणं लिहिणं अपेक्षित असतं. यानंतर नेक्स्ट पुढचं संकल्पना चित्र आहे मुंबईतील बेटे. मित्रांनो, या प्रश्नावरती ऑलरेडी बोर्डात प्रश्न विचारण्यात आलेला होता. काही बेटं जे सोपे आहेत ते मुळातच या ठिकाणी प्रश्नात दिलेले आहेत, त्यामुळं इतर जे आहेत ते देखील तुम्हाला पाठ असणं गरजेचे असणार आहे. यानंतर पहा, गोवा मुक्ती लढ्यातील कार्यकर्ते, त्या कार्यकर्त्यांची नावं आपल्याला या ठिकाणी 4 लिहायची आहेत. काही वेळेस काही नावं देतील पण उरलेली नावं आपल्याला शोधायला सांगितली जातील. यानंतर पहा, सार्क समोरील आव्हानं आहेत, सार्क संघटना आहेत, त्याच्यातली काही आव्हानं दिलेली आहेत, उरलेली आपल्याला 4 आव्हानं या ठिकाणी लिहायची आहेत. 4 दिले, 4 लिहायचे आहेत, म्हणजे सगळेच मुद्दे तुमचे पाठ पाहिजेत, कारण कोणते देतील आणि कोणते राहिलेले 4 आहेत ते तुम्हाला लिहावे लागतील, त्यामुळे गरजेचं आहे. यानंतर नेक्स्ट पुढचा आहे सॉफ्टवेअर क्षेत्राचा भारताच्या एकूण निर्यातीतील वाटा वाढण्याची कारणं. सॉफ्टवेअरमध्ये भारत का जास्त निर्यात करतो त्याची कारणं या ठिकाणी विचारलेली होती. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न पाहूयात.
क्रीडा क्षेत्रातील पुरस्कार, त्यांची नावं आपल्याला या ठिकाणी लिहायची आहेत, क्रीडा क्षेत्रामध्ये दिली जाणारे पुरस्कारांची. असंच सार्क समोरील आव्हानं आहेत, महत्त्वाचा प्रश्न आहे, पुन्हा एकदा बोर्ड परीक्षेला विचारला गेलेला आहे. सो असे प्रश्न पुन्हा एकदा आपल्याला विचारात घ्यावे लागत आहेत. त्यानंतर पुढचं संकल्पना चित्र आहे, साम्राज्यवादाच्या वाढीची कारणे स्पष्ट करा. चार कारणं या ठिकाणी तुम्हाला चौकोनामध्ये लिहायची आहे. त्यानंतर आहे इंग्रजांविरुद्ध उभा केलेल्या चतुरसंघ, तो चतुरसंघ काय आहे त्याचे चार घटक या ठिकाणी लिहिणं अपेक्षित आहे. यानंतर जाऊया नेक्स्ट पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे भारतातील क्रांतिकारक व त्यांच्या संघटना. काही वेळेस क्रांतिकारकांची नावं देतील, संघटना लिहावी लागतील, काही वेळेस संघटना देतील, नावं लिहायला लागतील, काही वेळेस काहीच देणार नाही, तुम्हाला डायरेक्ट लिहावं लागेल. तयारी आपली असली पाहिजे. यानंतर आहे 1857च्या स्वातंत्र्य लढ्याचे नेतृत्व केलेले जे क्रांतिकारक आहेत त्यांची नावं विचारली जातील किंवा त्याच्या बेसवरती काही प्रश्न विचारला जाईल. 1857चा उठाव जर व्यवस्थित असेल तर तुम्ही हे संकल्पना चित्र सहज पूर्ण करू शकाल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण संकल्पना चित्रांचा अभ्यास केला आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न जो आहे आपला दीर्घोत्तरी जो प्रश्न आहेत त्याच्यामध्ये मुद्दे दिले जातात आणि मुद्द्यांच्या आधारे प्रश्नांची उत्तरं लिहायची असतात. तर त्यामध्ये कोणते प्रश्न आहेत त्यांचा अभ्यास करायचा आहे त्याविषयीची माहिती पाहणार आहोत. आज आपण संकल्पना चित्रांचा प्रश्न अभ्यासलेला आहे. या संकल्पना चित्रांचा अभ्यास करून जा. या व्यतिरिक्तही जर तुम्हाला काही संकल्पना चित्र भेटली तर त्यांचाही अभ्यास तुम्हाला करायचा आहे. संकल्पना चित्र काढून त्याचे जर उत्तरं लिहून ठेवले आणि रोज परीक्षेपर्यंत ते मुद्दे वाचत गेलात, पाठ गेलात, पाहत गेलात तर नक्की तुम्हाला त्याचा फायदा बोर्ड परीक्षेमध्ये होईल. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.